नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बुधगाव येथे स्वर्गीय रमेश भाकरे युथ फाउंडेशनच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन. या शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मिरज तालुक्यातील बुधगाव येथील भाजपाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय रमेशदादा भाकरे युथ फाउंडेशन व राष्ट्रीय विणकर सेवा संघाच्या वतीने महादेव मंदिर येथे उषकाल अभिनव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महादेव मंदिर येथे आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन शिवसेना जिल्हा संघटक बजरंग पाटील, अण्णासाहेब पाटील, माजी उपसभापती विक्रम पाटील, सरपंच सौ वैशालीताई पाटील, रामदास पाटील, धोंडीराम पाटील, पी. के. इंगळे, सतीश खांबे, विजय भाकरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या शिबिराचे संयोजन स्वर्गीय रमेशदादा भाकरे युथ फाउंडेशनचे मंदार भाकरे, विनय भोज, राजू ममाने, प्रसाद गोकावे यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरामध्ये blood pressure, ECG, body mass index, नेत्र तपासणी आदी तपासण्या करण्यात आल्या. महाराष्ट्र मराठी न्यूज प्रतिनिधी गजानन भगत, बुधगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.
राधाकृष्ण फर्निचर, बुधगाव आणि कवठे महांकाळ.